खरोखर आपल्याला आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. गुंडगिरी आणि दहशतीला आपण बळी पडू नका. शहरात शांतता ठेवा, भयमुक्त वातावरण ठेवा. तसं वातावरण असल्याशिवाय व्यापारामध्ये वाढ होणार नाही. आपण माघारीच्या दिवशी चं चित्र बघितलं असेल. ज्या दिवशी माघार झाली त्या दिवशी आपण प्रांत कार्यालयामध्ये जो प्रकार घडला, दोन उमेदवारांच्या दोन्ही साईडच्या गुंडांनी जे वातावरण तयार केलं होतं ते इतकं भयावह होतं की असं वाटत होतं इथे हे पाचोरा आहे का बिहार आहे हेच कळत नव्हतं. असं भयानक वातावरण, असं भयानक चित्र त्या दिवशी समोर आलं होतं. ह्या गोष्टी ह्या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये असं संस्कारी याच्यापूर्वीचे जे लोक होऊन गेले ते अतिशय सुसंस्कृत होते. असं वातावरण याच्यापूर्वी कधीही नव्हतं. त्यामुळे हे वातावरण बदलणं गरजेचं आहे असं मला वाटतं. भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि सर्वांगीण विकास हा माझा संकल्प आहे. आपण जर वचननामा बघाल तर त्यातसुद्धा आपण मी उल्लेख केलेला आहे, त्याच्यात घोषित केलेला आहे. प्रत्येक 6 महिन्यामध्ये मी सर्व व्यापारी बांधवांच्या बैठका घेऊन त्यांच्या समस्यांचा आढावा घेऊन आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन मतदारसंघाला उद्योगनगरी म्हणून विकसित पाचोरा करण्याचा संकल्प मी केलेला आहे. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी मला तुमची सगळ्यांची खंबीर साथ पाहिजे. ती साथ जर मिळाली तर तो संकल्प नक्की 100% पूर्ण होईल आणि त्या दिवशी आरोतात्यांच्या आत्म्याला शांती लागेल, कारण की त्यांनी व्यापाऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी या दोन घटकांसाठी त्यांचं आयुष्य पूर्ण वाहून दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या आशीर्वादाची आणि खंबीर साथीची मला गरज आहे. बांधवांनो, मागील अनेक वर्षापासून आपल्या उद्योग विश्वामध्ये प्रगती झालेली नाही, नवीन उद्योग नाही, कोणताही रोजगार नाही आणि रोजगारासाठी किंवा उद्योगासाठी कोणतंही चांगलं धोरण आलेलं नाही. पाचोऱ्याच्या औद्योगिक विश्व विस्तारित व्हावं, वाढावं, समृद्ध व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि एक महिला म्हणून या मतदारसंघामध्ये इतिहास घडावा आणि पहिली शिवसेनेची आमदार म्हणून आपण मला विधानसभेत पाठवावं यासाठीची मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.
आणि विनंती करत असताना या तालुक्याची लेक म्हणून आणि आपली बहीण म्हणून मी हट्ट करते, म्हणजे तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचंय, तुम्ही 100% माझ्यासोबत तुम्हाला राहावंच लागेल आणि तुम्ही राहाच असा मी हट्ट करते आपल्याला. आणि माझी निशाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मशाल, ही मशाल आपण प्रज्वलित करावी. या पाचोरा भडगाव मतदारसंघातील दहशत संपवण्यासाठी मशाल प्रज्वलित करावीच लागणार आहे. गरज नाही, परंतु ती मला आता सवय झाली बटन सांगण्याची, कारण की 3000 कोटीचा विकास केल्यानंतर सुद्धा आमदारांना डुप्लिकेट वैशाली सूर्यवंशी नावाची उमेदवार भरण्याची वेळ येते, याच्यात मला माझा विजय आहे असं मला 100% खात्री झालेली आहे. म्हणून माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण मशाल, आपण स्वतः तर आपलं कुटुंब करणारच मशालीला मतदान, परंतु आपले कस्टमर असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांना आपण सांगावं की मशालीलाच मतदान करा, ही विनंती मी आपल्याला पुन्हा एकदा करते. आणि मला यायला वेळ झाला, आपण सगळेजण वाट बघत होते, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.